नमस्कार, आज आपण करणार आहोत पांढऱ्या वाटाण्याची भाजी. जे पाणीपुरीतील रगड्यासाठी वाटाणे वापरले जातात तेच हे वाटाणे आहेत. अगदी कोणत्याही प्रकारचं वाटण न घालता ही भाजी आपण आज करणार आहोत. ही वाटाण्याची भाजी वाटण न घालता सुद्धा खूप चविष्ट लागते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या नवीन रेसिपीला. तर त्यासाठी मी आदल्या दिवशी रात्री हे वाटाणे जे आहेत ते कोमट पाण्यात भिजत घातलेले होते. तर साधारणपणे अर्धी वाटी मी वाटाणे भिजत घातलेले होते. तर दुसऱ्या दिवशी हे वाटाणे फुगून एक ते दीड वाटी झालेले आहेत. हे वाटाणे भिजत घालण्यापूर्वी मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि नंतरच पाणी कोमट करून यामध्ये हे वाटाणे भिजत घातलेले होते. आता हे भिजवलेले वाटाणे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी या वाटाण्यामधील पाणी काढून टाकलेले आहे. हे वाटाणे कुकरमध्ये घालून घेते. त्यामध्ये वाटाणे शिजतील एवढे पाणी घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे, जेणेकरून वाटाणे शिजत असताना हे मीठ वाटाण्यांच्या आतपर्यंत जाईल आणि वाटाणे चवीला खूप छान लागतील. कुकरचे झाकण लावून आपल्याला या वाटाण्याच्या अगदी दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण की पांढरे वाटाणे हे पटकन शिजले जातात, जास्त वेळ लागत नाही. या वाटाण्याचा आपल्याला गाळ करून घ्यायचा नाही, फक्त दोन शिट्ट्यांमध्ये हे वाटाणे अगदी छान असे शिजले जातात. जास्त प्रमाणात जर वाटाणे शिजवले तर त्याचा गाळ होईल. अगदी पाणीपुरीसाठी आपण रगडा बनवतो तसा या वाटाण्याचा संपूर्ण रगडा तयार होईल. त्यामुळे फक्त दोन शिट्ट्या या वाटाण्यासाठी अगदी पुरेशा आहेत. तर दोन शिट्ट्यांमध्ये हे वाटाणे मस्त असे शिजले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता वाटाणे शिजवल्यानंतर यावरती वाटाण्याचे जे साली असतात त्या तरंगल्या जातात. तर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही याचे जे साली निघालेले आहेत त्या अशा पळीच्या मदतीने काढून टाकू शकता, जेणेकरून भाजीमध्ये सुद्धा त्या वरती तरंगल्या जाणार नाहीत. आणि अशा पळीच्या मदतीने मी यातील ज्या साली किंवा वरचे जे टरफले आलेले आहेत ती काढून घेते. टरफले नाही काढली तरीही चालतील. आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आपल्याला भाजी फोडणी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी दोन पळ्या तेल घालून घेते. तेल छान गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान फुलली गेली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलले गेले की त्यामध्ये सात ते आठ पाने कढीपत्त्याची घालून घ्यायची आहेत. त्याचबरोबर मीडियम साईजचा कांदा मी इथे एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेणार आहे. कांदासुद्धा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला इथे एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण की आपण इथे कोणत्याही प्रकारचं वाटण घालणार नाही आहोत, त्यामुळे कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घ्यायच्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. लसणाऐवजी तुम्ही आलं लसणाची पेस्टसुद्धा एक चमचाभर इथे वापरू शकता, पण मी इथे सात ते आठ पाकळ्या लसणाच्या चांगल्या बारीक ठेचल्या आहेत आणि त्या घालून घेते. त्यानंतर हिंग घालून घेते. हिंग मी जिरं मोहरीबरोबर घालत नाही, कारण की हिंग हे गरम तेल असल्यामुळे लगेच करपले जाते, त्यामुळे कांदा भाजल्याच्या नंतर मी हे हिंग घालून घेणार आहे. थोडेसे हिंग घातल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीमध्ये जर कोथिंबीरीचा वापर केला तर भाजीला त्याचा फ्लेवर उतरला जातो, त्यामुळे फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. खूप छान चव येते भाजीला. यानंतर आपल्याला एक मीडियम साईजचा टॅमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, तो घालून घ्यायचा आहे. टॅमॅटो घातल्यानंतर तो सुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून टॅमॅटो यामध्ये पूर्णपणे मिक्स होईल. आता टॅमॅटोसुद्धा भाजला गेलेला आहे. यामध्ये घरातले आपले जे काही मसाले असतील ते घालून घ्यायचे आहे. तर इथे मी घरगुती कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, त्याचबरोबर धने पावडर, थोडासा काळा मसाला घालून घेतलेला आहे, हळद घालून घेतलेली आहे. हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये घालून चांगले असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. थोडंसं यामध्ये पाणी घालून घेते. आता हे पाणी घालताना मी वाटाणे शिजवलेले जे पाणी आहे तेच पळीभर घालून घेते आणि यामध्ये मिक्स करून आपल्याला हे पाच मिनिटांसाठी अगदी तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. तर याला आता चांगले असे तेल सुटले गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. कांदा टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतल्यामुळे वाटण घातल्यासारखे यामध्ये वाटत आहे. तर हे सर्व छान असे मिक्स झालेले आहे, तेल सुटले गेलेले आहे. आता यामध्ये आता हे शिजवून घेतलेले जे वाटाणे आहेत ते पाण्यासकट आपल्याला यामध्ये घालायचे आहे. यातील पाणी काढून टाकायचे नाही, कारण की आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे. त्यामुळे यातील पाणी का न काढता आपल्याला हे वाटाणे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि पाच मिनिटांसाठी याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता यातील पाणीसुद्धा आटले गेलेले आहे आणि आपली दाटसर अशी भाजी तयार झालेली आहे. कोणत्याही प्रकारचं वाटण न घालता आपण ही भाजी तयार केलेली आहे. आणि ही भाजी तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असली तरी थंड झाल्यानंतर अजून त्या या भाजीला थिकनेसपणा येतो, घट्टसरपणा येतो. तर यावरती हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया. तर तयार आहे मस्त झणझणीत अशी वाटाण्याची भाजी. तर तुम्ही ही भाजी नक्की घरी ट्राय करून पहा. त्याचबरोबर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि भरपूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.